या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Shreeji Landmark. Two B H K and three B H K spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
स्त्रीच्या आयुष्यामध्ये साधारण पन्नास हे वय गाठल्यानंतर Menopause सुरू होतो. म्हणजे काय की ज्या ओव्हरीज असतात त्या इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन याचं प्रोडक्शन कमी करतात आणि बंद करतात आणि हळूहळू पाळी बंद होते. त्या स्त्रीला खूप जास्त एकटेपणा वाटायला लागतो आणि निराश वाटायला लागतं. कधी कधी असं वाटतं की माझ्याकडे कोणी लक्ष देत नाहीये, माझी कोणाला आता काही किंमत राहिली नाहीये किंवा जगण्यातही काही अर्थ वाटत नाहीये, असे सुद्धा विचार येतात. नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका धर्माधिकारी, मी एक मानसोपचार तज्ज्ञ आहे. आज आपण चर्चा करणार आहोत स्त्रीच्या आयुष्यातल्या एका मोठ्या टप्प्याबद्दल, म्हणजे Menopause आणि Menopause बरोबर होणारे जे मानसिक बदल असतात त्याबद्दल. कालच माझ्याकडे एक पेशंट आली होती जी पन्नास वर्षाची बाई होती. तिला अचानक खूप घाबरल्यासारखं व्हायला लागलेलं. तिला भीती वाटत होती, धडधड होत होती, रात्री झोप तिची कमी झाली होती, तिच्या मनात सतत नको नको ते विचार यायला लागले होते आणि अचानकपणे गळून गेल्यासारखं वाटत होतं. कॉन्फिडन्स कमी झाल्यासारखं तिला जाणवत होतं. तिचा आत्मविश्वास पूर्णपणे गेलाय असंच तिला सतत वाटत होतं. तिच्याबरोबर तिचा मुलगाही आला होता. तिच्याशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं की दोन दिवसानंतर त्यांच्याकडे पाहुणे येणार आहेत आणि त्या पाहुण्यांच्या बाबतीत त्यांच्यासाठी काय करावं, कसं मॅनेज करावं याची तिला प्रचंड भीती वाटायला सुरुवात झाली होती. हे गेल्या पंधरा वीस दिवसांपासनं किंवा साधारण एक महिन्यापासून तिच्यामध्ये हे बदल सुरू झालेत आणि गेल्या एक वर्षापासूनच थोडे थोडे बदल म्हणजे एकटेपणा वाटणं किंवा सतत पटकन रडायला येणं किंवा झोप न येणं, अचानक घाम फुटणं, अचानक गरम व्हायला लागणं, असे काही बदल तिच्यामध्ये झालेत असं तिने मला सांगितलं.
हळूहळू तिच्याशी बोलून आम्हाला आम्ही या निष्कर्षात पोचलो की तिला पोस्ट मेनोपॉझल डिप्रेशनचे सिम्पटम्स आहेत. तर आम्ही या कन्क्लुजनला पोचलो की तिला पोस्ट मेनोपॉझल डिप्रेशनची लक्षणं सुरू झालेली आहेत. तर काय असतं हे पोस्ट मेनोपॉझल डिप्रेशन? स्त्रीच्या आयुष्यामध्ये साधारण पन्नास हे वय गाठल्यानंतर Menopause सुरू होतो. म्हणजे काय की ज्या ओव्हरीज असतात त्या इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन याचं प्रोडक्शन कमी करतात आणि बंद करतात आणि हळूहळू पाळी बंद होते. Menopause म्हणजे काय? Menopause म्हणजे मेन्स्ट्रुअल पॉज, म्हणजे पाळी बंद होण्याचा काळ. साधारण पन्नास वर्षाची जेव्हा ती स्त्री होते तेव्हा पाळी बंद होण्याचा हा पिरियड सुरू होतो. त्याच्या आधीच काही वर्ष म्हणजे सात आठ वर्ष आधीपासूनच शरीरामध्ये काही बदल व्हायला सुरुवात झालेली असते, ज्याला पेरीमेनोपॉज असं म्हणतात. बारा महिने सतत जर पाळी बंद राहिली तर त्याला Menopause असं म्हणतात आणि मग याच्या नंतरचा जो काळ आहे याला पोस्ट Menopause असं म्हणतात. तर अशा तीन टप्प्यांमध्ये त्या स्त्रीमध्ये मेनोपॉजचे बदल होत असतात. तर हे मेनोपॉजचे बदल काही शारीरिकही असतात आणि काही मानसिक असतात. तर आज आपण चर्चा करणार आहोत काही मानसिक बदलांबद्दल, जे मेनोपॉजच्या काळामध्ये त्या स्त्रीला त्या स्त्रीला या बदलांना तोंड द्यावं लागतं. मी म्हटलं तसं मेनोपॉजमध्ये पाळी बंद होते म्हणून अर्थातच इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन या हॉर्मोन्सचं जे प्रोडक्शन असतं शरीरामध्ये ते कमी व्हायला लागतं आणि हळूहळू बंद होतं. आणि ह्याच गोष्टीमुळे आपल्या मेंदूमध्ये जी रसायनं असतात, जी केमिकल्स असतात, ज्याला सिरोटोनिन म्हणतात किंवा डोपामिन म्हणतात, त्याचं सुद्धा जे प्रोडक्शन असतं ते कमी जास्त व्हायला सुरुवात होते. आणि त्यामुळे जे सिरोटोनिन आपला मूड छान ठेवण्यात मदत करत असतं ते सिरोटोनिनची लेवल कमी होते, म्हणून आपला मूड सुद्धा डिस्टर्ब व्हायला त्या काळामध्ये सुरू होतो. तर मेनोपॉजची ही मानसिक लक्षणं जी आहेत त्याच्यासाठी मुख्यतः कारणीभूत म्हणजे हे जे केमिकल चेंजेस आहेत मेंदूमध्ये किंवा इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनची कमतरता ही ही मूळ कारण आहेत. पण त्याचबरोबर मेनोपॉजच्या काळामध्ये काही अजून बदल त्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये देखील होत असतात. उदाहरणार्थ आता ती स्त्री साधारण पंचेचाळीस किंवा पन्नास वर्षाची झाली, त्यामुळे तिची मुलं आता मोठी झालेली असतात, मुलांची जबाबदारी हळूहळू कमी झालेली असते. जे एक रुटीन ती स्त्री अनेक वर्षांपासून फॉलो करत आली आहे त्या रुटीन पासून थोडीशी आता लांब गेलेली असते आणि ती मुलं बऱ्याचदा बाहेर शिकायला गेलेली असतात. आता घरातनं जेव्हा सगळी पाखरं हळूहळू उडायला लागतात त्याला एम्प्टी नेस्ट सिंड्रोम असं म्हणतात. म्हणजे नवरा बायको फक्त घरी असतात, मुलं शिकायला गेली असतात किंवा एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न झालेलं असतं आणि त्यामुळे त्या कपलला किंवा त्या नवरा बायकोला हळूहळू एकटेपणा जाणवायला लागलेला असतो, ज्याला एम्प्टी नेस्ट सिंड्रोम असं म्हणतात. तर हा एक मोठा बदल त्या स्त्रीच्या आयुष्यात होत असतो. कधी कधी त्या मुलाचं लग्न झालेलं असतं, घरामध्ये सून आलेली असते. इतके वर्ष जी जबाबदारी पूर्णपणे त्या स्त्रीने सांभाळली असते ती जबाबदारी आता हळूहळू तिची सून सांभाळत असते.
त्यामुळे तो रोल रिव्हर्स झालेला असतो आणि त्यामुळे कधी कधी तिला अशी जाणीव होते की आता मी काहीच निर्णय घेत नाहीये घरातले किंवा मला कोणी काही विचारत नाहीये का, आता सगळे निर्णय सून घेतीये, मला त्यामुळे थोडंसं तिला कधी कधी त्यामुळे कमीपणा वाटू लागतो किंवा तिला असं वाटायला लागतं की माझी आता काही किंमत राहिली नाहीये का. दुसरा एक मोठा बदल म्हणजे ह्या वयामध्ये कधी कधी रिटायरमेंट येत असते किंवा रिटायरमेंटच्या आधीचा काळ असतो, साधारण अठ्ठावन्न साठीला जेव्हा ती स्त्री रिटायर होते तेव्हा इतके वर्ष ती काम करत असते आणि त्या कामामुळे तिला एक छानसं एक रुटीन असतं, स्केड्यूल असतं ज्याच्यामध्ये ती खूप गुंतलेली असते आणि आता अचानकपणे तिला पूर्णपणे रिकामा वेळ मिळत असतो आणि त्या रिकाम्या वेळामध्ये तिला बऱ्याचदा अनेक विचार डोक्यात यायला सुरू होतात. तर अशा पद्धतीने अनेक ट्रान्झिशन्स किंवा अनेक बदल तिच्या आयुष्यामध्ये या काळामध्ये होत असतात. तर ह्या सगळ्या बदलांमुळे आणि मी म्हटलं तसं केमिकल चेंजेस मुळे, त्याचबरोबर जर तिला पूर्वी जर डिप्रेशनचा त्रास असेल तर या अनेक कारणांमुळे डिप्रेशन किंवा अँझायटीची संभावना ह्या वयोगटामध्ये वाढते. तर याची लक्षणं काय आहेत ते आपण बघू. सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे त्या स्त्रीला खूप जास्त एकटेपणा वाटायला लागतो आणि निराश वाटायला लागतं. कधी कधी असं वाटतं की माझ्याकडे कोणी लक्ष देत नाहीये, माझी कोणाला आता काही किंमत राहिली नाहीये किंवा जगण्यातही काही अर्थ वाटत नाहीये, असे सुद्धा विचार येतात. त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीमध्ये ज्या पूर्वी तिला आवडायच्या करायला अशा गोष्टींमध्ये मध्ये तिला इंटरेस्ट वाटत नाहीये, तिला काही रुची वाटत नाहीये. त्यामुळे तिला असं वाटतं की आता काही कशाला काय करायचं, काही नवीन कशाला ट्राय करायचं. पूर्वी त्या स्त्रीला नवीन नवीन <clears throat> स्वयंपाक स्वयंपाकातले पदार्थ करायला आवडायचे, नवीन नवीन पाककृत्या करायची, पण आता मात्र तिला खूप कंटाळा आल्यासारखा वाटतो किंवा तिला कशात मन नाही लागत ह्या फेजमध्ये असं दिसून येतं. त्याचबरोबर निद्रा नाश होणं म्हणजे झोप डिस्टर्ब होणं, म्हणजे रेग्युलर झोपताना सुद्धा मध्ये मध्ये जाग येणं किंवा झोप यायलाच वेळ लागणं किंवा सकाळी लवकर जाग येणं, अशा पद्धतीची तिचे झोपेचे प्रॉब्लेम्स सुरू झालेले असतात. अचानकपणे घाबरल्यासारखं होणं, धडधड धडधड होणं किंवा घाम फुटणं, खूप जास्त गरम होणं किंवा अचानकपणे खूप जास्त थंडी वाजणं, अशा पद्धतीचे बदलही तिला तिच्या शरीरामध्ये जाणवायला लागतात. छोट्या छोट्या गोष्टी ज्या इतर वेळेला ती सहजपणे करून टाकायची ते आता तिला करायला त्रास होतो किंवा त्यासाठी खूप जास्त प्लॅनिंग करावं लागतं, खूप जास्त विचार करायला लागतो. त्याचबरोबर तिला पटकन निर्णय घेता येत नाहीत, पटकन डिसिजनला तिला पोचता येत नाही आणि तिचा कॉन्फिडन्स कमी झाल्यासारखा तिला वाटत असतो, तिचा आत्मविश्वास कमी झाल्यासारखा वाटतो. मी मगाशी उदाहरण दिलं तसं घरात पाहुणे येत आहेत तर एरवी ती बाई अगदी शेवटच्या मिनिटला सुद्धा जाऊन सगळी तयारी करायची आणि सगळ्यांना व्यवस्थित सगळ्यांचं करायची, पण आता मात्र तिला चार दिवस आठ दिवस आधीपासूनच तिची झोप जाते, तिला टेन्शन यायला सुरुवात होते आणि मला सगळं मॅनेज होईल की नाही माझ्याकडनं, गळून गेल्यासारखं वाटतं, असं होतं. त्याचबरोबर पटकन गोष्टी सुचत नसतात, वस्तू कुठे ठेवल्या आहेत त्या पटकन लक्षात येत नाही, विसरायला होतं, ही सुद्धा एक तक्रार बऱ्याच स्त्रियांकडनं येते. एकाग्रता कमी झाली असंही वाटतं. कधी कधी मिसट्रस्ट वाटतो, म्हणजे काय की इनसिक्युअर वाटायला लागतं की माझ्याशी कोणी बोलत नाहीये, म्हणजे मी काही कमी आहे का, किंवा त्यांचं माझ्याकडे लक्ष नाहीये, मिस्टरांचंही माझ्याकडे लक्ष नाहीये, ते दुसऱ्या कोणाशी तरी बोलत नाहीयेत ना, असे नको नको ते विचार डोक्यामध्ये येतात. कधी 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 थोडासा संशयही वाटायला लागतो लोकांच्या वागणुकीबद्दल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इतकं जर निराश वाटत असेल आणि कशात मन लागत नसेल आणि ह्याच्यातनं अनेक दिवसांमध्ये म्हणजे अनेक दिवस जर ती स्त्री ह्याच विचारांमध्ये आहे, याच निराशेमध्ये आहे, तर तिला नक्कीच मदत घेण्याची गरज आहे. कधी कधी टोकाचे विचार येणं किंवा आत्महत्येचे विचार येणं असंही त्या स्त्रीमध्ये दिसून येतं. आणि त्यामुळे तिचं जे फंक्शनिंग आहे, म्हणजे तिची जी तिचं रोजचं काम होतं किंवा रोजच्या ज्या गोष्टी ती व्यवस्थितपणे निभवायची ते सुद्धा आता डिस्टर्ब झालेलं आहे, तर मात्र नक्कीच मदत घेण्याची गरज आहे. तर यालाच पोस्ट मेनोपॉझल डिप्रेशन असं म्हणतात. आणि मी तुम्हाला म्हणलं तसं पोस्ट मेनोपॉझल डिप्रेशन हे काही वर्ष आधीपासूनच सुरुवात होतं, म्हणजे साधारण सात वर्ष सात वर्ष चार पाच वर्ष किंवा सात वर्ष मॅक्सिमम आधीपासून हळूहळू ही लक्षणं दिसायला लागतात आणि तेव्हापासूनच <clears throat> निराश वाटणं किंवा <clears throat> जास्त चिंता वाटणं हे त्या स्त्रीला जाणवू शकतं. पोस्ट मेनोपॉझलची ट्रीटमेंट म्हणजे काउन्सिलिंग आणि औषधं. काउन्सिलिंगमध्ये आम्ही पेशंटचं काउन्सिलिंग करतो आणि त्यांच्या नातेवाईकांचंही काउन्सिलिंग केलं जातं. तर समुपदेशनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या ॲक्सेप्टन्सवर काम केलं जातं. बऱ्याचदा अनेक स्त्रियांना स्वतःकडनं खूप अपेक्षा असते की मी तरुणपणी जसं काम करायचे तसंच आत्ता पण काम करू शकेन, ज्याला आपण सुपर वुमन सिंड्रोम असं म्हणतो. म्हणजे मला घरातली कामंही चोखपणे निभवता येतील, बाहेरची किंवा ऑफिसची कामं पण छान करता येतील आणि सगळ्यांसाठी मी अगदी परफेक्ट सगळी कामं करीन. आणि ह्यामुळे त्यांच्या स्वतःवर खूप जास्त प्रेशर येत असतं. तर ही गोष्ट स्वीकार करणं अत्यंत गरजेचं आहे की आता शरीरामध्ये बदल झालेले आहेत, हॉर्मोनल चेंजेस झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही आधी जसं जास्त चांगलं काम करायचं तितकं चांगलं काम कदाचित आता करू शकणार नाही. त्यामुळे कामं वाटून घेणं गरजेचं आहे, कामांमध्ये प्रायोरिटी सेट करणं गरजेचं आहे. अगदी महत्त्वाची जी कामं आहेत ती तुम्ही आधी करा आणि इतर कामांसाठी मदत घ्या किंवा कामं सगळ्यांमध्ये वाटून घ्या, यांनी त्यांच्या मनातलं बर्डन कमी होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे जे जोडीदार असतात त्यांचं सुद्धा काउन्सिलिंग करणं गरजेचं असतं. बऱ्याचदा या स्त्रियांना असं जाणवत असतं की मला कोणी समजून घेत नाही, माझ्या मनातले विचार मी कोणासमोर व्यक्त करू शकत नाही. अनेकदा असं वाटतं की आता माझी काही किंमत राहिलेली नाही किंवा थोडासा मनामध्ये संशयही निर्माण होतो की माझे मिस्टर आता मला वेळ देत नाहीयेत, तर याचा अर्थ काय होतो, असे विचार त्यांच्या मनात सतत येत असतात. आणि जोडीदाराला हा प्रश्न पडलेला असतो की इतके वर्ष ही स्त्री अगदी व्यवस्थित होती, आता हिला काय झालं, अचानकपणे ही असं का वागतीये, हेच त्यांना कळत नसतं. तर त्याच्यासाठी ह्या प्रॉब्लेम बद्दलची माहिती त्यांच्या मिस्टरांना पण देणं खूप गरजेचं असतं आणि त्या जोडीदाराला हे सांगणं की तुम्ही त्यांना पुरेसा वेळ द्या, त्यांच्याबरोबर संभाषण करा आणि त्याचबरोबर त्यांना थोडी मदत करा, त्यांची कामं वाटून घ्या. असं केल्याने सुद्धा त्या स्त्रीला थोडं रिलॅक्स वाटेल आणि तिला लक्षात येईल की सगळ्यांना माझे प्रॉब्लेम समजतायत आणि मला सगळे सपोर्ट करतायत.
ह्याचबरोबर ट्रीटमेंटमध्ये औषधांचा सुद्धा महत्त्वाचा रोल आहे. अँटीडिप्रेसंट मेडिसिन्स आपण चालू करतो आणि अँटीडिप्रेसंट मेडिसिन्सचा कोर्स असतो, साधारण एक ते दोन वर्षाचा हा कोर्स असतो. तो पूर्ण केल्यानंतर जे चेंजेस झालेले आहेत, केमिकल चेंजेस झालेले आहेत, ते हळूहळू त्यांच्यामध्ये बदल होतो आणि त्या स्त्रीला पुन्हा आधीसारखं हळूहळू फ्रेश वाटायला लागतं. बऱ्याचदा लोकांच्या मनात गैरसमज असतात की ही औषधं मला आयुष्यभर घ्यावी लागतील का, किंवा या औषधांची मला सवय लागेल का, किंवा माझ्या किडनीवर काही त्रास होईल का. तर असं काहीही होत नाही. हे डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं दिलेली असतात. तुमचं सगळं प्रोफाईल हे सगळं बघून ही औषधं दिलेली असतात. त्यामध्ये कधी कधी झोपेच्या गोळ्या असतात. जर सुरुवातीला झोप आली नाही तर त्या गोळ्या दिल्या जातात. बाकी कुठल्याही गोळ्यांची सवय लागत नाही. झोपेच्या गोळ्यांची सवय लागायला नको याच्यासाठी त्या गोळ्या लिमिटेड पिरियडसाठी दिल्या जातात. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने ही औषधं व्यवस्थितपणे घेतली तर तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे बरं वाटेल आणि तुम्हाला पुन्हा एकदा आधीसारखं वाटण्यास मदत होईल. धन्यवाद.